जाऊया. हाय हॅलो नमस्कार, स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा, कम हॉस्पिटलला जायचं नक्की सांगा कमेंटमध्ये. चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि थोडीफार तब्येत ठीक आहे आणि थोडीफार नाही, तर फौजी म्हटले चला आणखी एकदा दाखवून येऊया, कारण माझं ना कधी कधी डोकं एवढं म्हणजे दुखतंय असं लई गोर असं म्हणजे एकसारखं दुखत नाही, थोडं थोडं कधी कधी दुखतंय आणि जास्तच दुखतंय आणि ताप पण अजून दिवसात नाही एकदा येतोयच. तर म्हटले चला एकदा दाखवून येऊया.
मी खाली थांबतो, खाली थांबतो, मग मी येतो.
हां ठीक आहे. तर आता चाललोय, थोडं आवरलंय घरातलं, थोडाफार स्वयंपाक केलाय आणि आता जाऊया. फौजी येतीलच थोड्या वेळात. आणि मागच्या वेळेस ना आम्ही हॉस्पिटलमध्ये खूपच लवकर गेलो होतो, ह्यावेळेस थोडं लेट चाललोय, कारण जास्त लवकर जाऊन पण डॉक्टर येत नाही. तर म्हटलं आज थोडी घरातली कामं आवरूनच जाऊया, कारण तिथून आल्यानंतर पण वेळ होतोय, मग घरातली कामं करायला नको वाटतात. आज मी सगळी घरातली कामं केली, सकाळची नाश्ता वगैरे भांडी सगळं झालं, कपडे काय धुतले नाही, कपडे उद्याच धुईन. थोडीशी डाळ वगैरे बनवली, भात बनवला आणि सकाळी आलू पराठे केले होते, तर थोडंसं आहे ते, तर आलू पराठेच बनवीन दुपारी पण. चला मग जाऊया. आणि माहीत नाही आता किती पाच सहा दिवस तर झालेत आणि अजून सर्दी कमीच नाही येत आहे आणि ताप पण मध्ये मध्ये येतोच. चला म्हटलं एकदा दाखवूया, आहे जवळच, जास्त लांब नाही, जाऊया. चला मग तुम्ही माझ्यासोबत आणि माझं आजचं रुटीन आणि माझं आजचं व्हिडिओमध्ये काय काय आहे दाखवते मी तुम्हाला. चला आणि चला मग आता आपण जाऊया. फौजी काय अजून आले नाहीत, फौजी येतील खाली, तोपर्यंत म्हटलं थोडं उन्हामध्ये बसूया आणि थोडं उन्हामध्ये बसलं ना छान वाटतंय. चला मग जाऊया.
किती बनवलं?
हाथों में मारना दे तो पत्थर तो।
हाँ बड़ा बड़ा पत्थर है ना, एक दूसरे को मारना नहीं, लग जाएगा.
नहीं मारले.
बस न मत कर कुणाल, ऐसे लग जाएगा.
अरे ये टूट गई. चलो डायमंड ढूंढते हैं.
आणि आता नाही तर आम्ही आलो होतो खाली, फौजींची वाट बघत होतो, कारण फौजी म्हटले मी गाडी वगैरे घेऊन येतपर्यंत तुम्ही या खाली सीड्यावरून. खाली आलो तर अजून फौजी काय आले नव्हते. तर कुणाल इथं आत आधीच येऊन थांबला होता आणि तो छान त्याच्या दोस्ताबरोबर खेळायला चालू होतं. तर मी म्हटलं चला तो थोड्या वेळ खेळ, नंतर पप्पा आले की आपण जाऊया. तर बघा इथं छान चालल्या मस्ती. चला मग बघूया.
आणि ना फौजी अजून आले नाहीत तोपर्यंत मी इथं खाली बसल्या. आणि जास्त कडक ऊन आहे, उन्हामध्ये पण बसवला वाटत नाही, जास्तच कडक आहे. तर इथे एक खाली दिदी राहतात, तर म्हटलं तिथंच बसूया थोडा वेळ. फौजी यायलाच लागल्यात, तर जाईन मग थोड्या वेळानं हॉस्पिटलला. चला मग.
बाद में लेकर आऊंगा.
आणि आता इथं फौजी आले होते, आम्ही चाललो आहे हॉस्पिटलला. आणि फौजींना पण खूप म्हणजे त्रास होतो यायचं जायचं परत आणि कामा वगैरे जायचं, काय करणार. चला मग जाऊया. आणि ना आता आमचं हॉस्पिटलचं वगैरे काम झालं आणि बघा हे औषधं दिली होती, कारण असं नाही का पेकळ्यासारखं होतं थोडं, त्यामुळं ओ ओ आर एसचं पाणी वगैरे पिण्यासाठी दिलं. पॅरासिटामॉल गोळ्या वगैरे दिल्यात सर्दीसाठी पण. चला मग आता जाऊया घरी आपण. आणि आम्ही हॉस्पिटलमधून आलो, त्याच्यानंतर कुणाला आंघोळ घालायची राहिली होती, कारण तो सकाळपासून खेळत होता खाली. आणि म्हटलं चल खेळ आता, परत आंघोळ घालतो तुला. मला पण हॉस्पिटलला जायचं होतं, त्यामुळे मी म्हटलं आल्यावरच घालेल. तर आता त्याला मी चपाती वगैरे बनवून दिली, फक्त त्यासाठीच बनवली चपाती. फौजीन मी अजून अर्णव नंतर मग बनवीन गरम गरम. आणि थोडीफार घरातली कामं होती ती सर्व आवरली. चला म्हटलं आता बोलते. आणि आज मला ना अर्णवची आणि कुणालची जी छोटी अलमारी आहे त्याच्यातले कपडे लावायचे आहेत, कारण सकाळ सकाळी असं खूपच ही होतंय, मिळतच नाहीत कपडे. बरेच दिवस झालं मी ते सेट केलं नाही व्यवस्थित. तर म्हटलं चला आज थोडंसं टाईम आहे माझ्याकडं. आणि अजून फौजी पण आले नाहीत, फक्त चपातीच राहिल्या बनवायची तोपर्यंत. आणि चला मग आता लागते कामाला. आज थोडंसं टाईम भेटला आहे तर ही अशी एक्स्ट्रा कामं असतात ना ती केलेली बरी आहेत, कारण सकाळ सकाळचं सगळे कपडे वगैरे सापडायचे म्हटलं ना खूप अवघड होतं. आणि थोडं आजारी असल्यामुळं थोडं दुर्लक्ष झालं आहे सगळ्या गोष्टीकडं. आणि अर्णवची कुणालचे ना कपडे एकत्र झाले आहेत सगळी. आणि सकाळी मग स्कूलला वगैरे अर्णव जातो, ते कधी कधी सापडत नाहीत, मग खूप चिडचिड होऊन जाते. तर म्हटलं आज हे काम करणं खूप गरजेचं आहे. आणि आता इथं मी अर्णवचे आणि कुणालचे एका साईडला सगळी कपडे व्यवस्थित ठेवत होतो. आणि दुसऱ्या अलमारीमध्ये माझे आणि फौजींचे आहेत. आणि ही छोटीशी अलमारी आहे, यात मी दोघांचे अर्णवचे कुणालचे कपडे असे छान सेट करून ठेवत आहे, म्हणजे कसं सापडतात व्यवस्थित. आणि ही अल अलमारी ना आम्ही कुणाल जन्मला तेव्हा घेतली होती, चार वर्ष झालं. छान आहे, त्यात सगळी कपडे वगैरे छान बसतात. तीन कप्पे आहेत, एकामध्ये त्यांची रेग्युलरची कपडे ठेवतो, दुसऱ्या कप्प्यामध्ये अर्णवची जी आपलं बाहेर कुठंतरी जाता येता घालतो, आणि आणखी एक सेक थर्ड कप्पा आहे त्यात कुणालची ठेवतो. असे छान यात सगळे कपडे मावतात, जास्त काही होत नाही. चला मग आता मी पटपट सगळे कपडे फोल्ड करतो आणि व्यवस्थित ठेवतो, म्हणजे कसं सकाळ सकाळची जास्त गडबड होणार नाही. चला मग करा ब्लॉग कंटिन्यू, भेटते थोड्या वेळात.
आणि चला मग आता कपडे वगैरे फोल्ड करून झाली, छान अशी अलमारी आहे ती छान अशी आवरली मी. आता सकाळ सकाळचं जास्त काही प्रॉब्लेम येणार नाही, कारण सकाळ सकाळचं ना जास्तच प्रॉब्लेम येतात. कपडे व्यवस्थित असले ना मग काय वाटत नाही. चला आता दुपारचा स्वयंपाक बनवायचा, म्हणजे चपात्याच राहिल्या होत्या. आता फौजी येतील, थोडं टाईम राहिलं होतं, तर म्हटलं पटपट चपाती वगैरे बनवून घेऊया. आणि इथं माझ्या फ्रेंडचा फोन वगैरे आला होता, तर तिच्याबरोबर बोलायचं पण चालू होतं आणि एका साईडला व्हिडिओ पण शूट होत होता आणि माझ्या चपात्या पण बनवायचं चालू होतं. सगळीच कामं एकत्र चालू आहेत. तर चाललं होतं छान असं बोलायचं पण आणि चपात्या वगैरे बनवायच्या. आणि इथं कृणाल पण होता मध्ये आधी काही नाही काहीतरी करत होता. म्हणत होता मला झोप वगैरे आल्या, कारण त्याला मी खाऊ दिलता खाण्यासाठी, खाऊन वगैरे झालं होतं त्याचं. आणि आता इथं झोप वगैरे आल्यास सांगायला आला होता, तर मी म्हटलं चालते तू झोपून घे, मी माझं आवरते कामं. तर चला मग बघूया आता बाकीचं रुटीन काय काय आहे. आणि आता फौजी पण आले, जेवण वगैरे केलं मी, माझं आणि फौजींचं जेवण झालं. आता कुणाला पण थोडं चपाती वगैरे दिली होती, तो पण झोपून गेला. चला मग आता बघतो बाकीची कामं. अर्णव काय अजून आला नाही, आता दोन पावणे दोन वाजल्यात. अर्णवला यायला अजून टाईम आहे, तीनला येतोय तो आरामात, तीन साडेतीनला, तेव्हा मग त्याला चपाती वगैरे बनवून देईन. आणि आज ना मी सगळा फ्रीज साफ केला होता आतमधून, हे बघा पूर्ण सगळं क्लीन केलं आहे, थोडंसं ठेवलं आहे मी असंच. तर ना त्याच्यातलं सगळं जे साफ भांडी वगैरे आहेत ना ती मी बाहेर ठेवलेत, उन्हामध्ये दाखवते तुम्हाला. चला सुकले असेल तर लगेच लावून घेते, कारण त्या काचेच्या प्लेट्स वगैरे आहेत ना मग ते उगाच फुटून वगैरे जातील. सुकले असल्या तर लगेच माझा फ्रीजला लावून घेते. चला मग. तर हे बघा इथं असं सगळं ठेवलं आहे मी, ह्या काचेच्या प्लेट वगैरे आहेत आणि हे पण आहेत त्याच्यावरचे कवर्स वगैरे, हे सगळं छान आता सुकलं आहे उन्हामध्ये.
आणि इथं ना असं छान ऊन येते, त्यामुळे इथं छान वाटतं उभा राहायला. आणि छान वाटतं आता ऊन येते ना हलकं हलकं, जास्त कडक पण नाही ना, थोडंसं येतं, त्यामुळे छान वाटतंय. थोडा वेळ आता इथे मी थांबते, त्याच्यानंतर मग मी बाकीचं भांडी वगैरे आहेत ते आवरीन. भांडी काय अर्णवाल्याशिवाय होतच नाहीत, कारण सगळ्यात थोडासा भात, थोडीशी भाजी, आमटी सगळ्यात असते, त्यामुळं ते भांडी कसं सगळं परत गरम बी करावं लागतं. त्यामुळे मी रिकामी नाही करत. तो आला ना त्याच्यानंतरच मग सगळं गरम करीन, त्याला वाढीन आणि मग रिकामं होईल. चला मग आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. आणि आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये, आणि आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात ते पण सांगा कमेंटमध्ये, तुम्हाला आवडतात की नाही ते पण सांगा. चला मग भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. चला मग ओके बाय, जय महाराष्ट्र.